अबब, हे आठ पदार्थ हिवाळ्यात खाणं म्हणजे आरोग्याचे भयंकर नुकसान. हिवाळा ऋतू आल्यावर आपल्या आहारात छोटे मोठे बदल करावे लागतात. हिवाळ्याच्या ऋतूमध्ये काही पदार्थांचं सेवन करणं खूप महत्त्वाचं आहे, परंतु हे देखील महत्त्वाचं आहे की आपण काही पदार्थ टाळले पाहिजेत, हे आपल्याला हानी पोहोचू शकतात. हिवाळ्यात कोणते पदार्थ खाऊ नयेत आणि का खाऊ नये याबद्दल व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. हिवाळ्यात हे पदार्थ अजिबात खाऊ नका. नंबर एक, थंड दूध पिऊ नये. अनेकांना रात्री दुधाचं सेवन करून झोपण्याची सवय असते, मात्र थंडीच्या दिवसात रात्री झोपताना गरम दूध प्यावे. फ्रीजमधील थंड दुधाचे सेवन करू नये. नंबर दोन, ब्रेड आणि भात टाळावा. थंडीच्या दिवसात शक्यतो ब्रेड आणि भात खाणे टाळावे. नंबर तीन, दही वर्ज्य करावे. थंडीच्या दिवसात फ्रीजमध्ये ठेवलेल्या दह्याचं सेवन शक्यतो टाळावे. हिवाळ्याच्या दिवसात शक्यतो थंड पदार्थ खाऊ नये. तसेच या दिवसात दही वर्ज्य करावे. दह्याचं सेवन केल्यानं विविध प्रकारचे त्वचा विकार होण्याची शक्यता असते. यात एक्झिमा, स्राव येणारे विकार, सोरायसिस हे विकार होण्याची शक्यता असते. त्याशिवाय दह्यानं कफही वाढतो, त्यामुळे पुढे घशाचे आजार, वारंवार सर्दी होऊ शकते. ताक किंवा कमी प्रमाणात दही खाण्याची इच्छा असल्यास दुपारच्या वेळी कमी प्रमाणात सेवन केले तरी चालू शकते. नंबर चार, थंड पाणी. हिवाळ्याच्या दिवसात थंड पाणी पिऊ नये. थंड पाण्यामुळे विशेषतः डोकं, घसा आणि पोटाच्या समस्या वाढू शकतात. पिण्याचे पाणी इलेक्ट्रिक किटली किंवा स्टोव्हच्या सहाय्यानं गरम करणे आणि नंतर ते कोमट झाल्यावरच प्यावे. नंबर पाच, कोल्ड ड्रिंक्स. हिवाळ्याच्या मोसमात मित्रांसोबत पार्टी किंवा हँगआउट कर दरम्यान लोक विविध प्रकारचे कोल्ड्रिंक्स पिण्याचा आनंद घेतात. थंड पाण्याप्रमाणे हे देखील हिवाळ्याच्या हंगामात टाळलेच पाहिजे, कारण यामुळे सर्दी, खोकल्याचा आणि घसादुखीचा त्रास शंभर टक्के होऊ शकतो. नंबर सहा, रेड मीट. रेड मीट हे प्रथिनांचे समृद्ध असे स्रोत आहेत, जे शरीर आणि हाडे मजबूत करण्यास मदत करतात. परंतु हिवाळ्याच्या हंगामात ते जास्त प्रमाणात सेवन करू नये, कारण यामुळे लठ्ठपणा, उच्च कोलेस्ट्रॉल, उच्च रक्तदाब, हृदयरोग आणि दमा यांसारखे आजार उद्भवू शकतात. नंबर सात, रवा आणि मैद्यापासून बनवलेल्या गोष्टी. हिवाळ्यात रवा, मैद्यापासून बनवलेल्या गोष्टींचा वापर कमी करा. हे तुमचे पचन कमकुवत करू शकतात, जळजळ वाढू शकतात. या प्रकारच्या आहारामध्ये तुमच्या आहारात गव्हाचे पीठ, ब्राऊन राईस आणि दलिया यांसारख्या गोष्टींचा समावेश करू शकता. नंबर आठ, तेलकट पदार्थ टाळा. अनेकदा थंडी असल्यामुळे आपण गरमागरम भजी, चहाचं सेवन करतो, मात्र थंडीच्या दिवसात तेलकट पदार्थ खाणं पूर्णपणे टाळलं पाहिजे, कारण तेलकट पदार्थांमुळे ॲलर्जी होण्याची शक्यता असते आणि म्हणूनच तेलकट पदार्थ हिवाळ्यातसुद्धा खाऊ नये. मंडळी, हे होते आठ पदार्थ जे हिवाळ्यामध्ये आवर्जून टाळले पाहिजेत. जर तुम्हाला आरोग्य तुमचं जपायचं असेल, आजारी पडायचं नसेल तर हे नियम नक्की पाळा आणि रोगांना, आजारांना दूर ठेवा. तर मंडळी, हा व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला जर आवडली, उपयुक्त वाटली तर गरजवंतांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. तुमची एक लाईक आम्हालाच असे नवनवीन माहितीपर व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन देत असतात. पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.